डोणगाव जिल्हा परिषद उर्दू शाळेमार्फत मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी गो वोटचे बॅनर हातात घेऊन चला जाऊया मतदानाला असे बॅनर हातात घेऊन गावामध्ये रॅली काढली. यावेळी डोणगाव जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. लहान लहान मुलांनी गो वोट चला जाऊया मतदानाला हे बॅनर काढल्यानंतर गावातील व्यक्ती यांच्याकडे लक्ष केंद्रित केले होते. हे आपण बघू शकता की लहान लहान विद्यार्थी चला मतदानाला जाऊया गो वोट असे बोर्ड घेऊन जात असताना हे आपण बघू शकता.
आज जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा डोणगाव या शाळेची मतदान जनजागृतीच्या उद्देशाने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांची मतदान जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी आमचे विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रसा प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद दिले.